नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 3 october. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना अलर्ट आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज 3 october. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होऊ शकतो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, मान्सूनच्या परतीचा अडखळलेला प्रवास पुन्हा सुरू होण्याचे संकेत आहे. यातच राज्यात अनेक भागामध्ये पावसाने सद्यस्थितीला उघडीप दिलेली आपल्याला बघायला मिळत आहे. तरी पण दुपारनंतर काही जिल्ह्यांना मध्यम पावसाचा येलो अलर्ट आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता लगेच दुपारनंतर पुणे, सातारा, सांगली या परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. आणि दक्षिण कोकणामध्ये या लगतचा जो काही दक्षिण कोकणाचा भाग आहे, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या परिसरात देखील पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सर्वच भाग आहे, चिपळूण, कराड, विटा, वडूज, सांगली, कोडोली, सातारा, राजापूर, रत्नागिरी या परिसरामध्ये पावसाचे अंदाज आहे. एकदम किनारपट्टीच्या परिसरामध्ये जरी जोर कमी असला तरी पण इतरत्र बहुतांश भागामध्ये पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. सोलापूर आणि आसपासच्या परिसरात देखील पावसाचे वातावरण राहील. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी सोलापूरच्या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. रात्रीपर्यंत सोलापूरच्या काही परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. एक दोन ठिकाणी जोरदार पाऊस देखील विजांच्या कडकडाटासह बघायला मिळू शकतो. पंढरपूर, इंदापूर, बार्शी, करमला, दौंड, बारामती, पुणे या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे हा पाऊस सर्वत्र नाही आहे. एकंदरीत मित्रांनो, दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सर्वाधिक जोर सोलापूर, कोल्हापूर आणि जो काही कोकणाचा दक्षिण भाग आहे या परिसरामध्ये राहील. तसेच तिकडे पुणे भागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत नांदेड, लातूर, धाराशिव, मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. रात्रीपर्यंत सोलापूरच्या काही परिसरामध्ये पाऊस आपल्याला वाढलेला बघायला मिळेल. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता मुख्यत्वे करून पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही काही ठिकाणी जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह बघायला मिळू शकतो.
रात्रीपर्यंत नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. पुणे विभागामध्ये रात्रीपर्यंत हळूहळू वातावरण जे आहे ते मोकळं जरी होताना बघायला मिळालं तरी पण काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नगरच्या दक्षिण परिसरामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, त्यामध्ये रालेगाव, शिरूर, कडा, जामखेड, श्रीगोंदा, कर्जत, राहू या परिसरामध्ये देखील संध्याकाळपर्यंत हळूहळू पावसाला पोषक वातावरण फक्त काही ठिकाणी निर्माण होताना बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील हलका पाऊस काही भागामध्ये बघायला मिळेल. पुण्याच्या पश्चिम भागामध्ये देखील हलका पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी असेल, परंतु जळगावपासून तिकडे नांदेडपर्यंत एक या पट्ट्यामध्ये तुरळक तुरळक भागामध्ये हलक्या हलक्या पावसाचा अंदाज आहे. हलक्या पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळू शकतात. कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, राज्यात आता लगेच दुपारनंतर बहुतांश भागामध्ये मोकळं कोरडं वातावरण राहील. उन्हाचा चटका देखील वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावती विभाग, नागपूर विभाग, उत्तरी भाग या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो कमी आहे. बहुतांश ठिकाणी शक्यता जी आहे ती नाहीच्या बरोबर आहे. ही होती आत्ताची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.